आहे की आपल्या मैत्रिणीला, आपल्या छोट्या बहिणीला, मोठ्या भावाला सगळ्यांना हॉस्टेलमध्ये ऍडमिशन भेटलं पाहिजे. यासाठी आपण खरं 3 आंदोलनं आणि 8 मिटिंगा केल्या त्याच प्रकल्प कार्यालयामध्ये आणि त्या म्हणजे त्यामधून काही आपल्याला भेटलेलं नाही. त्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा परीक्षेच्या काळामध्ये यावं लागते. आता आपल्या एक्झाम चालू असताना आपल्याला पेपर देऊन इथे यायला लागते, ही खरं तर शर्मेची गोष्ट आहे. आणि काल रात्री जेव्हा आम्ही इथं मुक्कामी होतो तर तेव्हा प्रकल्प अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सगळे येत होते, म्हणत होते की मुलींना पाठवा, मुलींना पाठवा, मुलींना ही सेफ जागा आहे. हे म्हणायला त्यांना लाज वाटली पाहिजे. प्रकल्प कार्यालयामध्ये मुलींना सेफ जागा नाही म्हणजे. आणि आपली एक क्षुल्लक मागणी आहे की आम्हाला फक्त आमच्या मैत्रिणींना ऍडमिशन द्या, जेणेकरून ती तिचं म्हणजे पूर्ण शिक्षण पूर्ण करू शकेल आणि पुढे जाऊन काहीतरी अधिकारी होऊ शकेल आणि आपल्या ज्या आपल्या बहिणी आहेत छोट्या छोट्या, आपला समाज आहे तो पुढासाठी काहीतरी करू शकेल. ही सिंपल मागणी. आपण किती वर्षानुवर्ष त्या मागणीसाठी प्रकल्प कार्यालयामध्ये सातत्याने लढा देत आहोत, परंतु याचं गांभीर्य या प्रशासनाला नाही. सातत्याने आपल्याला इथं यावं लागतं त्याच मागणीसाठी, पण यांना त्याचा गम नाही. प्रत्येक वेळेस हे द्या, लिहून दिलंय, आता तुम्हाला तुमच्या काय 15 दिवसात काय 8 दिवसात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असंच चालते. म्हणजे कोर्टामध्ये तरी काही गुन्ह्याबद्दल कमी तारखा पडत असतील, एवढं आपल्याला फक्त हॉस्टेलचं ऍडमिशन म्हणजे जोपर्यंत शैक्षणिक वर्ष संपत नाही तोपर्यंत तारखावर तारखा, तारखावर तारखा, ह्या तारखेला या, आता तुम्हाला ऍडमिशन देऊ, अजून खास बाब राहिले मग त्यांचं झाल्यावरती तुम्हाला ऍडमिशन देऊ, मग आमका आमदार येईल, मग त्याची काहीतरी जवळची आहेत मग त्यांना देऊ, तुम्ही त्या मंत्र्याला या भेटायला सरकार मंत्र्यांना, मग त्यांच्या ते मंत्र्यांची मिटिंग आहे, आता तुम्ही आंदोलन थांबवा, लगेच उद्या तुम्हाला हॉस्टेलमध्ये ऍडमिशन भेटेल, तुमचे सगळे मुद्दे सोडू, निवडणूक होऊन जाईल. आणि मग काय असा प्रश्न येतोच ना आपल्या पुढं. निवडणूक झाली का त्यांचे हात रिकामे 5 वर्षासाठी पूर्णपणे, मग तुम्ही तिकडं आदिवासी भागामध्ये जागा किंवा मरा, याचा त्यांना काही उपयोग, काही फरक पडणार नाही. आज 35 वर्ष झाले आपले सहकार मंत्री, पण त्यांना निवडून देतो की नाही? त्यांनी काय केलं आपल्या आदिवासी भागासाठी? याच आदिवासी भागातली काटकरीमध्ये त्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड नाही हॉस्टेलमध्ये येण्यासाठी. हे सगळं प्रश्न आहे. आणि आपण हॉस्टेलमध्ये ऍडमिशन लागल्यावरती काय काय करायचंय, मरू दे, माझं दोन वर्षासाठी ऍडमिशन आहे, मी कशाला जाऊ आंदोलनाला, मी कशाला जाऊ मोर्चाला, असं आपण म्हणतो ना. बोलता बोलता कळत न कळत बोलतो बोलतो आपण, पण आपण कधी विचार केला की आपली जी आश्रमशाळेमध्ये सेंट्रल किचन जेवण खातात मुलं, त्यांना पण पुढे मोठं व्हायचंय, त्यांना पण महाविद्यालयात जायचंय, त्यांना पण पुण्यासारख्या ठिकाणी जायचंय, त्यांना पण मोठं होऊन शिकायचंय. आपण कधी विचार केलाय का? तिथं हा एक पूर्णपणे जाळे आहे. काय सेंट्रल किचनचं जेवण द्या, तिथं मुलं कुपोषित होती.
जिल्ह्याच्या ठिकाणचं जेवण बंद करा, मेस बंद करा, म्हणजे मुलं येणार नाही, डीबीटीचं मुलं घरी राहतील. आणि हे मुद्दा आम्ही जेव्हा 7 तारखेला मंत्रालयात गेलो होतो तर आम्ही म्हणलं की आम्हाला डीबीटी पुरत नाही, शहराच्या ठिकाणी डीबीटी पुरत नाही. आज 70 रुपये, 80 रुपये, 120 रुपये डबा झालाय एका टायमाचा. घे जेवून एवढे पैसे पुरणार का? काहीतरी 3-3.5 हजार असे फेकतात ना आपल्यामुळे. आणि त्यांचे एवढे एवढे मोठमोठे बंगले बांधून ठेवलेत आपल्या पैशांवरती भ्रष्टाचार करून. त्याच्यावरती तर आम्ही बोललो की आम्हाला पुरत नाही ते पैसे. 3 महिन्याचे तर साहजिकच ना, 3 महिन्याचे मला पैसे दिले. माझी आई आजारी, मी देणारच ना तिला पैसे, तिला पैसे देणारच ना मी. माझ्या खायचं.